प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास शहाणपणा नसला की कडेलोट होणारच हा व्हिडिओ मी आपणापुढे सादर करणार आहे की ज्याला काही जो दुसऱ्यावर भरोसा ठेवतो की हा खरंच सांगतो. शहाणे लोक काय करतात, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आणि त्याला जर काही असा शहाणपणा न होता, तो शहाणपणा नसला तो माणूस दुसऱ्याच्या भरोसे फसतोच आणि त्याचा अंत होतोच. तशी शहाणपणा नसला की कडेलोट होणार ह्या माकडाची कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. एक माकड होतं, ती खूप महत्त्वाकांक्षी होतं आणि अधिकार आणि सत्तेचा त्याला खूप लोभ होता. त्यासाठी तो नाही नाही कृत्या करायच्या. आता आपल्याला माहीत, माकड माहीतच आहे कधी करतं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, कधी करतो ह्या झाडावरून त्या झाडावर, अशा आपल्याला त्याच्या खेळाने मोहित करतो. तसं ते माकड वेगवेगळ्या अशा त्या कृत्या करायच्या, कृती करायच्या, नाटक करायच्या. एका दिवशी तर जंगलामध्ये प्राण्यांची सभा भरली, तर माकडाने त्या सभेसमोर सुंदर नृत्य केलं की सगळे प्राणी खुश झाले. आता त्याचा प्रभाव चांगला पडला आणि सगळे म्हणाले आता माकडानेच आपला राजा व्हायला पाहिजे, अशी सर्वांची इच्छा झाली आणि या माकडाला राजा म्हणून मग निवडले. आता त्या प्राण्यामध्ये कोल्हा होता. कोल्हा माहीतच आहे आपल्याला, कसा लबाड असतो, कसा धूर्त असतो, हे तर आपल्याला पहिल्यापासूनच माहीत आहे ना. आपण असंही म्हणतो की कोल्हा लबाड असतो, धूर्त असतो. त्याच्यामध्ये कोल्हा होता. मग त्याला खूप त्याच्याविषयी, माकडाविषयी मत्सर वाटला, द्वेष वाटला की याला कशाला प्राण्यांचा राजा करताय, याच्यामध्ये काय कुवत आहे की याला प्राण्यांचा राजा करताय. पण मग त्याला आवडलं नाही, त्या लबाड कोल्ह्याला आवडलं नाही. मग त्यामुळे कोल्ह्याचा तो मत्सरच करू लागला, द्वेषच करू लागला आणि त्याच्या मनात त्या माकडाबद्दल असे वाईट विचार येऊ लागले. आणि बाजूला मग पक्षी प्राण्यांच्या, मग त्यानं काय आयडिया केली की याला कसं फसवायचं, कसं मारायचं. तर बाजूला पक्षी प्राण्यांचं पकडण्याचं एक जाळं लावलेलं होतं, ते शिकारी लावलेलं होतं. मग जाळ्याच्या टोकाला मांसाचा तुकडा होता. तर तो मांसाचा तुकडा असा होता. आणि तो बघून कोल्हा मग कोल्ह्याला माकडाकडे गेला. तो कोल्हा आला आणि म्हणाला, राजेसाहेब, मला खूप मस्त मेजवानी भेटली आहे. आता मला लोभ झाला होता की मी ते मेजवानी खावी, पण मला असं वाटलं की आमच्या राजाला सोडून मी ती मेजवानी का खावावी, कारण मी पहिला मान माझ्या राजालाच देईल आणि नंतर मी दुसरी मेजवानी खायला उत्सुक राहील. तो अशा प्रकारे त्या लबाड धूर्त कोल्ह्याने त्या माकडाला फसवलं आणि मेजवानी त्या जाळ्याजवळ आणलं. आता प्राणी माहीतच आहे की मांसाचा तुकडा दिसला तर ते कसे तुटून पडतात. तर तशा प्रकारे ते माकड त्या जाळ्याजवळ आलं आणि तो मांसाचा तुकडा पाहिला आणि त्याला मोह झाला ते खाण्याचा की छान आपल्या कोल्ह्यानं राजाची एवढी सेवा केली आणि खायला दिलं, त्याला खूप आनंद झाला. आणि तो तुकड्याजवळ गेला आणि तिथेच त्या जाळ्यामध्ये अडकला. तर अशा प्रकारे राजासाहेबाचं पहिला अधिकार त्याच्यावर दिला आणि तो राजेसाहेब त्या जाळ्यामध्ये फसला. मग माकडाने समाधानाने त्या सुग्रासनाकडेही पाहिलं आणि पुढं सरकलं आणि निष्काळजीपणाने शिकारी झालं आणि अडकलं. मग शिकाऱ्याने लावलेल्या जाळ्यातच ते नेमकं अडकलं. अशा प्रकारे दुष्ट कोल्ह्याकडे बघून माकड म्हणालं, दुष्ट कोल्ह्याकडे पाहून माकड म्हणालं, अरे माझ्यासाठी हा सापळा लावला होतास का तू? मला फसवण्यासाठी, मला मारण्यासाठी. धूर्त लबाड कोल्ह्या, तू हा सापळा माझ्यासाठीच लावला होता का? असं तो मनामध्ये हळला, दुःखी झाला, कष्टी झाला. आणि कोल्हा मग हसू लागला. तू काही बोल आता, तू तर गेला आता. तर कोल्हा हसू लागला, शांतपणे म्हणाला, मित्रा, कल्पनेने पंख लावून मूर्खपणाने प्राण्यांचा राजा बनण्याचं स्वप्न पाहताना पदरात काय पडणार? तू मूर्खपणा केला, तू मूर्खपणा केला आणि कल्पनेचे पंख लावून मूर्खानं प्राण्यांचं राजा बनण्याचं तू स्वप्न पाहिलं आणि तू फसला. काय तुझ्या पदरात पडलं? तू जाळ्यात अडकला, तू आता मरणार. हसत हसत कोल्हा कोल्हानं राजा बनू पाहणाऱ्या माकडाकडे बघत विचारले. हसत जायनं त्याला म्हणत जाय की का तू राजा बनण्याचं स्वप्न पाहत होता? अशा प्रकारे तर आपली कुवत याचा एकच उपदेश असा, एकच असा की आपली कुवत ओळखता झेप घेण्याचा प्रयत्न केला. आपली कुवत किती आहे तिची ओळख न करता आपण जर झेप घेतली की पदरामध्ये दुःखच पडणार आणि बेभरोशाच्या तडजोडीत हसूच होणार. म्हणून आपली कुवत पाहिजे. आपण जसं म्हणतो, अंथरूण पाहून पाय पसरावे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. मी काय म्हणते, आपल्याला सल्ला देणारे हजारो लोक असतात, परंतु आपल्याला जो सल्ला आपला फायद्याचा किंवा आपल्या उपयोगाचा पडेल त्याचा स्वीकार करावा. आता तो माकड प्राण्यांचा राजा होण्याचं स्वप्न पाहू लागला आणि त्याच्या पदरी असं दुःख वाट्याला आलं. तर अशा प्रकारे आपली कुवत ओळखून आपण पुढचा मार्ग अवलंब करायला पाहिजे आणि आपल्या मनाला पटेल तेच करायचं. मूर्खासारखं, माकडासारखं वागून जाळ्यामध्ये अडकणं आणि प्राणाला मुकणं याच्यासारखा मूर्खपणा कोणताच नाही. तर या गोष्टीवरून तुम्ही एकच उपदेश घ्या की आपण ते म्हणता ऐकावं जनाचं करावं मनाचं, तशा प्रकारे आपण जर आपल्या बुद्धीचा अवलंब केला तर आपल्याला मरणाची भीती नसते किंवा कोणत्याही कचाट्यात सापडण्याची भीती नसते. आपण बिनधोक असतो. त्याला आपण आपल्या बुद्धिमत्तेचाच उपयोग करायला पाहिजे. तर हा व्हिडिओ शहाणपणा नसला की कडेलोट होणारा हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.